नमस्कार, Sadhi Sudhi Levaमध्ये आपण आज बनवणार आहे उपासाच्या कचोऱ्या. शिवरात आहे ना, काल जाय वाटतं, तर म्हटलं काय घडी घडी ते साबुदाण्याचा खिचडी, साबुदाण्याची खिचडी, काहीतरी पोरं म्हणत काहीतरी बनवय, काहीतरी वेगळंच बनवय, काहीतरी चटरपटर पाहिजे राहतं पोरायले तर खायले. तुम्हाला तर माहिती आहे पोरायची जात कशी राहते, त्यायले ना चटरपटर पाहिजे राहतं. तर म्हटलं मग उपवासाची कचोरी बनवी पाहू बरं, आज कशी बनवता कचोरी. पटकन आपण सुरुवात करू आता बनवायला. आपण हे बाय हा एक वाटी हे उपवासाचा तांदूळ म्हणता याले कोणी कोणी, भगर हे एक वाटी घेतली आहे पा. हे आता मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि त्याच वाटीनं मी ना 3-4 चमचे बिलकुल म्हणजे तुम्हाला पाव वाटी म्हणता येईल, तीन एक चमचे साबुदाणा घेतला आहे. हा बी एकत्र याच्यातच टाकून याचं मस्त बारीक चटक पीठ करी घेऊ आता मिक्सरमधून आपण पहिले. हे बा आपण हे भगर आणि साबुदाण्याचं पीठ करी घेतलं आहे, बारीक केलं आहे मस्त. हे या वाटग्यात काढी घेतलं आहे मी ना. बा हा तर असा मोठा वाटगा झाला आहे, म्हणजे आपण भगर घेतली होती ह्या वाटीनं पा, या दोन एक वाट्या, दीड दोन एक वाट्या झालं असेल हे पीठ. आता हे बा हा एका नारळाचा मी ना खीस घेतलाय, त्याची पाट का टाकली आहे बरं, काही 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 पाट घ्यायची नाही, ते का टाकायची शिलर बिलर ना, आणि नुसता पांढरा भाग घ्यायचा. हा खीस घेतला आहे आणि ह्या पा ह्या 5-6 मिरच्या घेतल्या आहे मी ना, आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडं घेतला आहे बारीक काप करीसन. आता हे आपण ओबड धोबड जाळं मोठं मिक्सरमधून काढी घेऊ. तुम्ही जर उपासाले अद्रक खात नसले ना तर नका टाकू, काही चालीन अद्रक नाही बी टाकले तर कोणत्या कोणत्या भागात खाता तर कोणत्या भागात खाता नाही. हिच्यात थोडंसं हे कूट झालं का रे जाळं मोठं की मी हिच्यात थोडीशी 7-8 मिराईची पावडर बी टाकणार आहे. ज्याच्या त्याच्या मर्जीवर राहतं ते, कोणाच्या कोणत्या भागात जिरं बी खाता, कोणाच्या भागात कोथिंबीर खाता, कोणाच्या नाही खाता. तुमच्या भागात खात असलं तर टाका, नाही तर नका टाकू. हे बा हे मी ना अद्रक न मिरची जाळा मोठं करी घेतलंय. आता खोबऱ्याचा केस हिच्यात आपल्याला कालवायला फावणार नाही, त्याच्यासाठी आपण ह्या गमलीत याले वती घेऊ आणि हिच्यात हे मिरची आणि अद्रक जाळा मोठं आपण करेल होतं ते टाकी देऊ. चवीनुसार मीठ टाकायचं हिच्यात. हे मीठ टाकलं का रे चवीनुसार की तुम्हाला जर आवडत असलं ना तर हिच्यात थोडीशी साखर बी टाकायची बरं, तुम्हाला जर आवडीवर आहे तुमच्या, कोणी टाकतं कोणी नाही टाकत. थोडीशी साखर टाकली का रे की हे जर तुम घरात असले, तुम्हाला आवडत असलं तर हे थोडेसे काजूचे तुकडे टाका. असे जाळे मोठे बोटानंच हातानंच करी करी थोडेसे काजूचे तुकडे टाकते मी. हे बघा, आता आपण हिच्यात मीठ, साखर, काजूचे तुकडे, त्या हा मिरची अद्रकचा ठेचा हे टाकलं आहे. आता हे मिरे पहा, मिरे कुटेल आहे, हे थोडंसं कुटेल मिरेचं टाकते मी. याला ना आपल्या कचोरीले म्हणा, पॅटीसले म्हणा, चटपटीत पण येईल, कचोरीच म्हणता येईन आपल्याला. आणि हे असं कालोयाले जे कचोरीत आपल्याला भरणं पडीन ना हे, मग असं ते असं हे एकजीव होवं म्हणून काय केलं आहे मी ना, एक लहानुसा बटाटा, उकडेल बटाटा ठिरा खलता. आपण कचोरीचं वरचं रवा भिजवलं ना आवरणाचं, त्याच्यातून ह्या एक लहानुसा बटाटा मी ना ठिरा खलता. तो बटाटा असा हातानं कुस्करीसन मी ना हिच्यात टाकला आता. आणि आपण आता हे सगळं कालही घेऊ. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जिरं, कोथमीर टाकू शकता याच्यामध्ये. अद्रक बी ज्याची त्याची मर्जी आहे, ज्याला आवडलं तो टाकीन, नाही बी टाकलं तर चालतं. काजूचे दाणे नाही तर मग कोणी कोणी आहे ना हिच्यात हे बी टाकतं, काय म्हणतात ते मनुका, मनुका बी टाकतं कोणी कोणी. काजूचे दाणे, मनुका असं दाताखाली आलं ना चायले की असं एकदम मस्त वाटतं खायला, मस्त चव बी देतं आणि दाताखाली आलं की तो अनुभव बी एकदम मस्त वाटतो चायले कचोरी खाता खाता. आता हे आपलं कालवून झालं आहे. तर हे तयार होईल आपलं, याले काय म्हणतात स्टफिंग, ते आपण ह्या लहानुशा वाटग्यात काढी घेऊ. तुम्हाला पाहिजे ना जर कचोरीत जर भरायला सोपं जाऊ म्हणून काय करतं कोणी कोणी, हे असं कचोरीत भरायला हे असं याचे गोल गोल गोळे बी असे तुम्ही करी ठेवू शकता. हे असे गोल, हे पहा, हा गोल गोळ्या झाला म्हणजे काय होतं, कचोरीची चाकी केली, पुरण भरतो तसं की घेतला गोळ्या की भरला तिच्यात, म्हणजे असे तुम्ही गोल गोल गोळे बी असे करी ठेवू शकता, म्हणजे सोपं जाईन. आता हे बा, हे आपण स्टफिंग तयार केलं ना, त्याच गमलीत काय करू आपण, हे उकडेल बटाटे खिशी घेऊ. हे असे हातानं कुस्कर बी कराता बी पण खिशेलच चांगले असता. हे खिशीच घ्यायचे बरं, खिशेल आहे ना आपल्याला हे कचोरीचं वरचं पीठ भिजवायसाठी खिशेलच बटाटे चांगले राहतात, सगळे एक एक सारखे बारीक होतात ते खिसले म्हणजे. मी ना चार पाच बटाटे उकडलते मोठे मोठे, तर हे आता एक हिच्यात टाकलं आपण ना स्टफिंग केलं तिच्यात. आता मोठे मोठे 3 बटाटे खिशी घेऊ आपण आता.
हे बा, आपण हा बटाटे खिशी घेतले, हिच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकू आणि हे आपण पीठ तयार करी ठेवलं आहे, हे टाकू हिच्यात. हिच्यात पाणी बिलकुल घालायचं नाही बरं. आता ह्या खिशेल बटाट्यामध्ये जेवढं हे पीठ बशीन, म्हणजे जेवढं खिशेल बटाट्यामध्ये पीठ टाकून आपल्याला त्याचा गोया करता येईन तेवढं पीठ हिच्यात टाकायचं. पाण्याचा बिलकुल थेंब बी टाकायचं नाही हिच्यात. असंच हे कुस्करी करी कुस्करी करी हे आता आपण भिजोई घेऊ. मस्त असं करी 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 भिजवायचं. जसं लागलं तसं पीठ टाकत जायचं. काही जास्त म्हणजे आपण मी तुम्हाला सांगलं साबुदाणा इथला आणि भगर इथली, पण ते याच्यात काही पीठ तेवढंच लागेन असला अशातला भाग काही नाही आहे. जेवढं या बटाट्याच्या ओलसरपणामध्ये बशीन तेवढं पीठ आपल्याला हिच्यात घेणं पडतं. हे बा, आता आपण हा असा याचा गोया करी घेतला आहे, है ना. हे बा, असा गोया करी घेतला आहे. आता भरायले हे करू आपण सुरुवात. हे बा, हे असे गोळे करी घेतले मी ना. आणि आपण आता याचा उंडा तळू. हा असा मस्त एकजीव करी घ्यायचा परत. आणि याचं असं आपण पुरण भरतो की पुरण कसं भरतो तसं हे असं थोडंसं हातावर हे वाटीसारखं करी घ्यायचं आणि याच्यात आता हे भरायचं. हे भरीसन हे मस्तपैकी असं पुरणासारखं, पुरणाचा उंडा कसा भरतो तसं सगळ्या बाजूनं सारखं बंद करी घ्यायचं. हे बा, झाली आपली कचोरी तयार, है ना. हे आता आपण असे सगळे भरी घेऊ. हे बा, हे जर हाताला चिपकलं ना तुमच्या तर काय करायचं, हे पीठ त्याला सगळं लागे गेलं, थोडंसं पीठ नाही तर हिच्यातलंच ठेवता आपण, सगळंच लागे गेलं त्याला. हे थोडंसं शिंगाळ्याचं पीठ होतं माझ्याजवळ, हे असं हातावर घिसन याच्यात असं थोडंसं गोल गोल गोडी घ्यायचं, म्हणजे काय होतं हे चिटकत नाही, थोडंसं चिकचिक चिटकत चिटकत असं लागत होतं चिटक्यासारखं, म्हणून हे करायचं मग असं, म्हणजे हे बिलकुल चिटकत नाही असं केलं म्हणजे. हे बा, ह्या सगळ्या कचोऱ्या आपल्या बनवून तयार झाल्या आता. आणि मी ना गॅसवर इकडे तेल ठेवलं आहे तप्याले. पहा, गॅस मोठा होता, हे तेल तपलं आहे. आता गॅस लहाना करी टाकायचा पुरा आणि लहान्या गॅसवरच ह्या कचोऱ्या आता आपण तयारले सुरुवात करू. एका वेळेले जास्त कचोऱ्या टाकायच्या नाही, म्हणजे आपल्याला हलय चालय बी करायला फावलं पाहिजे.
आता ह्या टाकल्या का रे की पटकन आलेल्या हलवय चालवय करायचं नाही, म्हणजे या फुट्याचा धाक राहतो. एक 30-40 सेकंद तरी अशा तवा उद्याच्या खालच्या बाजूनं आणि मग अद्दर अद्दर हलवायच्या. असं थोडंसं तेल वरतून बी टाकत जायचं, पायाचं असं थोडंसं हे आलं, हे पाय हे झालं आहे बघ, है ना, दिसतंय सोनेरी रंग तुम्हाला असा मस्त. तेलाचं हे तपणं बरोबर असलं ना आपलं की हे गैर मस्त तयात, म्हणजे त्याला रंग बी गैरा मस्त येतो आणि तयात बी गैर मस्त खरपूस तयात, असं वरून लाल न मधी कच्चं असं राहत नाही. एका बाजूनं सगळं असं हा हे टाकल्यावर थोडंसं झालं का रे 30-40 सेकंद की थोडं थोडं हलवायचं आणि फिरवत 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 सगळ्या बाजूनं ह्यायले सारख्या तई घ्यायच्या. एक 5-1 मिनिट लागते ना तयाले, 4-5 मिनिट. हे बा आपल्या कचोऱ्या तळून झाल्या मस्त. याले 10-1 मिनिट लागले चांगले तयाले. लहान्या गॅसवर तळल्यानं सगळ्या तेल तपई घेतलं त्यांना गॅस लहाना करी टाकलता तर 10-1 मिनिट ह्या सगळ्या बाजूनं मस्त तयाले लागले. मी तुम्हाला सांगल तर की 5-1 मिनटं लागतील, पण त्याच्या डबल न वेळ लागला याले तयाले. मंद मंद आचवर होऊ दिल्या मी ना. आता आपण ह्या काढी घेऊ, ह्या बाउलमध्ये काढी घेऊ. पडताना जसं वाटतंय ते टाकताना बाउलमध्ये टाकते मी तर अशा कुरकुरीत झालाय त्याचं वरचं आवरण, आवाजच सांगतोय त्या कचोऱ्याचा. हे बा तुम्हाला दाखवू का, हे बा येतोय का आवाज? हे बा असं कुरकुरीत झालंय मस्त हे वरचं आवरण याचं गैर मस्त टरफल याचं. आता अशाच आपण उरेल कचोऱ्या बी तई घेऊ. 4 कचोऱ्या जास्त बी टाकल्या तर हलवायला फावणार नाही आपल्याला. ये एकच उरीन आपली पाचवी, म्हणून आपण टाकी देऊ हे बी. हे पटकन हलवायचं नाही तर. हे बा ह्या सगळ्या आपल्या कचोऱ्यात तैसन झाल्या आहे. कितल्या हे बा कितल्या कुरकुरीत झाल्या आहे. कसा आवाज येतो पहा, है ना. एक आपण काठी पाहू कचोरी या डिशमध्ये तुम्हाला काटे दाखवते कचोरी. हे पहा कितली कुरकुरीत अशी हे, असा आवाज येतो म्हणजे डायरेक्ट. हे पहा, है ना, गय कुरकुरीत टरफल झालाय मस्त.
तर ह्या अशा सगळ्या आपण उपवासाच्या कचोऱ्या बनवीसन तयार आहे आपल्या. उपवासाच्या चटणी बरोबर खा का नुसत्या दह्याबरोबर खा. हे बा, कितल्या कुरकुरीत झाल्या आपल्या उपवासाच्या कचोऱ्या. पाहिल्या ना तुम्ही ना, काटी दाखवली मी तुम्हाला एक कचोरी, असं कुरुम कुरुम होत आहे ते खाताना बी. मी ना खाई पाहिली एक तर करावं आहे मायकन असं मस्त कुरकुरीत कुरकुरीत पाहिसन. कर जा मग उपवासाला ह्या कचोऱ्या आणि कशा झाल्या मला सांग जा तुम्ही ना करेल कचोऱ्या. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असले ना तर माझ्या Sadhi Sudhi Leva या चॅनलला सबस्क्राईब बी कर जा, शेअर कर जा, लाईक कर जा. वेळ काढीसन माझे व्हिडिओ पाहता तुम्ही, त्याच्याबद्दल तुमचे सगळ्याचे गैरे धन्यवाद.